हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा ब्लॉग बघा, खूप छान आहे. सकाळचं वातावरण आहे, सगळ्यांना प्रसन्न करणारं असं छानसं वातावरण होतं. सगळीकडं दाट धुकं धुकं झालं होतं आणि आम्ही गावी आलो आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर चला म्हटलं आजचं वातावरण दाखवून तुम्हाला आजचा ब्लॉग सुरुवात करूया. तर चला बघा मग आजचं वातावरण. आणि हे आमचं गावाकडलं असं छानसं घर आहे. आमचं घर शेतामध्ये आहे, तर तुम्हाला सगळीकडं शेतच शेत दिसत असेल. आणि त्याच्यानंतर इथं माझी देवपूजा चालू होती. आणि आज फौजीनी सकाळ सकाळी व्हिडिओ सुरुवात केला होता. फौजीनी शूट घेतलं होतं. म्हटले चला आज वातावरण खूप छान आहे गावाकडं, तर मी आज शूट घेतो थोडा वेळ. आणि फौजीनी बाकीच बाहेरलं शूट वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मोबाईल आतमध्ये घेऊन आले आणि इथं माझी देवपूजा चालू होती. तर फौजीनी आता देवपूजा करते मी, ते सगळं शूट घेतलं होतं. गावाकडं कसं सकाळ सकाळी छान आंघोळ वगैरे झाली की देवपूजा वगैरे केली जाते. आणि तिथं मला जम्मूमध्ये थोडं देवपूजा करण्यासाठी वेळ होतो, कारण मला तिथं अर्णवचा टिफिन वगैरे बनवायचं असतं, फौजींचा नाश्ता, खूप सारी कामं असतात. त्यामुळे मला तिथं ल ल म्हणजे सकाळ सकाळी देवपूजा करायला मिळत नाही, थोडासा वेळ होतो. पण गावाकडं असं काही नाही, गावाकडं आपली आंघोळ वगैरे झाली की लगेच छान देवपूजा करून घेतली जाते. त्याच्यानंतर बाकी स्वयंपाक वगैरे करतो. आणि गावाकडं कसं थोडा वेळ झाला तर चालतं, कारण एवढं कोणाला गडबड नसती. आणि इथं आता माझी छान देवपूजा चालू आहे. खूप प्रसन्न होतं सकाळ सकाळी देवपूजा केली की, आणि घरात पण सगळ्यांना खूप छान प्रसन्न वाटतं. आणि आता इथं म्हटलं चला माझी सकाळ सकाळी देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मी माझी बाकीची कामं आवरते, सगळ्यांना नाश्ता वगैरे बनवते. चला मग आता मी देवपूजा करून घेते, भेटते थोड्या वेळात.
आणि आता इथं माझी देवपूजा वगैरे झाली आणि इथं आमचा आता स्वयंपाक नाश्ता दोन्ही कामं चालू होती. कारण काय काय म्हणजे सासरे वगैरे नाश्ता करत नाहीत, तर मी म्हटलं चला मी नाश्ता करते मुलांसाठी, फौजींसाठी तर नाश्ता हवा होता. आणि इथं सासूबाई भाकऱ्या करत होत्या. आणि इथे एका साईडला स्वयंपाक पण चालू होता आणि एका साईडला इथं माझं नाश्ता पण बनवायचं चालू होतं. मी आज पोहे बनवणार होते नाश्त्यासाठी, तर इथं मी पोह्याचीच तयारी करत होते, कांदा वगैरे चिरून घेत होतो.
आणि बघा, ते आम्हाला ना जम्मूमध्ये कढीपत्ता मिळत नाही.
चला मग आता इथं मी चालले कढीपत्ता वगैरे आणायला.
एवढं मोठं
आमच्या घरापाठीमागंच झाड आहे.
आणि खूप छान वाटतं ना असा ताजा ताजा कढीपत्ता जेवणामध्ये घालायला. चला मग मी आता आज पोहे बनवणार आहे नाश्त्याला, त्यासाठी मला कढीपत्ता पाहिजे. आणि वास पण खूप छान येतोय. या आणि दाखवतो. आणि बघा इथं लिंबूचं झाड आणि एकदम ताजे ताजे लिंबू. हे बघा, आणि कांदा पोह्याला किती छान स्वाद येईल, एकदम ताजे लिंबू कढीपत्ता केली आहे. तर देवाला आपण ताजी ताजी फुलं पण नेऊया. मस्त फुलं. चला मग पोहे बनवूया ताजे ताजे. जिरं, मोहरी, ताजा ताजा कढीपत्ता.
आता इथं मी तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मीठ असं सगळं टाकलं होतं. आणि आता थोडंसं त्याला छानसं असं भाजून घेतो. आणि त्याच्यानंतर आता इथं मी पोहे वगैरे पण टाकीन, पण थोडासा कांदा वगैरे लालसर असा भाजून घेईन आणि त्याच्यानंतर मग पोहे टाकीन. आणि पोहे खूप टेस्टी बनले होते, कारण सगळ्या गोष्टी ओरिजिनल आहेत. गावाकडं कसं कढीपत्ता, लिंबू सगळ्या गोष्टी घरच्या असतात आणि एकदम ताज्या ताज्या असल्यामुळं खूप छान बनतं. त्याच्यामध्ये आता मी इथं पोहे टाकणार आहे. तर चला मग आता मी पोहे टाकून घेते आणि छानसे पोहे बनवते.
एकदम ताजे ताजे झाडाचे चिकू आणि खायला पण खूप टेस्टी आहेत, गोड आहेत. चला मग, आज मला उपवास आहे, त्यासाठी मी चिकू खाते आज सकाळ सकाळी.
आणि इथं माझे फ्रूट वगैरे खाऊन झाले होते, कारण माझा आज उपवास होता, तर मी फ्रूट वगैरे खाऊन घेतले आणि बाकी सर्वांना मी नाश्ता वगैरे दिला. आणि आता इथं बघा, कृणालचं खेळायचं चालू होतं. त्याला नाश्ता नव्हता करायचा, कारण गावाकडं आलं ना त्याला फक्त खेळायचंच वेड असतं, बाकी काही नाही. जास्त खाण्यापिण्यामध्ये लक्ष नाही देत. आणि आता ही मागल्या वेळेस आम्ही जेव्हा सुट्टीवर आलो होतो तेव्हा त्याचा बड्डे होता, तर त्याच्या आईबाबांनी त्याला सायकल गिफ्ट केली होती. ती सायकल आम्ही इथंच ठेवून गेलो होतो, कारण तर जम्मूला आम्ही नेऊ नाही शकणार, का कसं नेणार त्याला. मग तो आला की पहिलं त्यानं सायकलच काढली आणि चला म्हटलं सायकल खेळतो मी. आणि सकाळ सकाळी खूप थंडी होती, तरी पण त्याला ऐकतच नव्हता, मग त्याला खेळायचं होतं. आणि हे आमचं गावाकडचं अंगण आहे, किती छान आहे बघा. मुलांना खेळण्यासाठी खूप असा मोठा स्पेस आहे, किती पण खेळू शकतात. आणि आता मी इथं कृणालला नाश्ता वगैरे पण चारत होती, त्याचं छान खेळायचं चालू होतं. आणि अंगण आहे, त्याच्यानंतर थोडासा साईडला रस्ता आहे, पण अंगण एवढा मोठा असल्यामुळं मुलं जास्त रस्त्यावरती जात नाही, आतमध्येच खेळतात. तर आता इथं माझं कुणाला छान पोहे वगैरे चारायचं चाललं होतं. एका साईडला फौजी होते, ते पण माझ्यासंग बोलत होते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता आम्ही गावाकडं आलो आहे, तर छान छान ब्लॉग बघायला मिळतील. Okay, bye. जय महाराष्ट्र.